फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वेंगुर्ला पोलीस ठाणे हद्दीत आज सकाळी 10:45च्या सुमारास दारूबंदी अधिनियमांतर्गत मोठी कारवाई करत दोन आरोपींना अटक केली. तुळस येथील सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यात संतोष मेघश्याम नाईक, वय 56, राहणे तुळस आणि मेलविन फर्नांडिस, राहणे पेडणे, गोवा यांचा समावेश आहे. तपासात आरोपी संतोष नाईक तुळस येथे अवैधरित्या रिक्षातून दारूची विक्री करत असल्याचे, तर मेलविन फर्नांडिस हा गोव्याहून दारू आणून देत असल्याचे समोर आले आहे. आरोपींकडून गोवा बनावटीची दारू रिक्षाद्वारे तुळस परिसरात नेली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. कारवाईत एकूण 2,13,360 किमतीचा मुद्देमाल, त्यात 1.5 लाख किमतीची रिक्षा व 63,360 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 65 अ, 65 ई, 81 व 83 अन्वये ही कारवाई करण्यात आली. ही मोहीम पोलीस अधीक्षक मोहन दहीकर व अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या सूचनेनुसार, तर पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. कारवाईत पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड तसेच पोलीस अंमलदार अमर कांडर यांनी सहभाग घेतला. या प्रकरणी वेंगुर्ले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.